तरी पण तर आम्हाला न्याय कधी मिळणार आमची मागणी आहे की आम्ही न्याय मागतोय आम्हाला न्याय हा मिळाला शिक्षा झालेली नाही आज महिना होत आला तरी पण आरोपी पकडत नसतील तर आम्हाला न्याय कधी मिळणार यासाठी माझी एक विनंती प्रशासनाला एक विनंती आहे की जे आरोपी आहेत आणि त्यांना मदत करणारे सह आरोपी करून कटनात कटर शिक्षाही झालीच पाहिजे याबाबत मला काही माहित तुम्ही चाचाला विचारू शकतो की आम्ही आज न्याय मागतो आम्हाला कुठे न्याय द्या म्हणजे तशी माहिती तर माझ्यापर्यंत नाहीये पण जे मुख्यमंत्री साहेब बोलतात की आम्ही आहोत तुमच्यासोबत आम्ही न्याय मिळवून देऊ आम्हाला पण त्यांच्यावर विश्वास आहे तर एकच माहिती आहे की त्यांनी आवाहन केलं महाराष्ट्रातील सर्व विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका